साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. लोकशाही बळकट करण्यासाठी मतदारांनी मतदान करणं गरजेचं आहे, असे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी श्रीगोंदा इथे कर्मचारी प्रशिक्षण कार्यक्रमाच्या प्रसंगी बोलताना म्हटलंय. शिर्डी आणि अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये साधारणतः 20,000 कर्मचारी मतदान प्रक्रियेमध्ये काम करतायत. दोनही मतदारसंघात जवळपास 3734 मतदान केंद्र आहेत. मतदान कर्मचारी यांचा या दुसऱ्या टप्प्यामधील प्रशिक्षण कार्यक्रम आहे. कर्मचाऱ्यांनी मतदान केंद्रावरती काय काळजी घेतली पाहिजे, पारदर्शक पद्धतीनं निवडणूक प्रक्रिया पार पाडली पाहिजे.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन लोकसभाचे मतदारसंघ आहेत, एक 37 अहमदनगर आणि 38 शिर्डी. या दोन्ही मतदारसंघामध्ये साधारणतः 20,000 जवळपास आपले कर्मचारी आपण डिप्लॉय केलेले आहेत आणि 3734 आपले मतदान केंद्रात दोन्ही मतदारसंघात मिळून त्या सर्व कर्मचाऱ्यांचा दुसरा प्रशिक्षणाचा टप्पा सुरू झालेला आहे. मतदान कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रावर गेल्यानंतर काय काळजी घेतली पाहिजे आणि प्रक्रिया कशी पद्धतीने पारदर्शक पद्धतीने पार पाडली पाहिजे याबद्दल सविस्तर सूचना आपण दिलेल्या आहेत आणि सध्या सुरू आहे. त्याचप्रमाणे EVM मशीनची हाताळणी कशी केली पाहिजे, काय निगा काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल आपण त्यांना सांगत आहोत. प्रामुख्याने जेव्हा मतदान प्रक्रिया प्रत्यक्ष सुरू होण्यापूर्वी जे मॉकपोल करायचं असतं, मॉकपोल करताना निवडणूक प्रतिनिधी जे असतात, पोलिंग एजंट आपण ज्याला म्हणतो, त्याच्या उपस्थिती असणे आवश्यकता असते. म्हणून आपल्यामार्फत मी सर्व उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींना देखील आवाहन करतो की मॉकपोलच्या वेळी आपले पोलिंग एजंट आपण उपस्थित ठेवा, जेणेकरून जो काय नंतर समज गैरसमज होतो तो दूर होण्याला मदत होईल. नाही, सुदैवाने आपल्या जिल्ह्यामध्ये कुठलेही मतदान केंद्र क्रिटिकल आणि सेन्सिटिव्ह असे नाही आहेत, व्हलनरेबल नाही आहेत. जे काय मागच्या इलेक्शनच्या आपण जो डाटा असतो त्याच्यावर डिराईव्ह करत असतो. महिला अतिशय सक्षम आहेत. आपल्याला माहीत आहे महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये मागे राहिलेल्या नाहीत आणि मला निश्चित खात्री आहे सगळ्यात चांगलं प्रभावी जो काय निवडणूक काम होईल तो श्रीगोंद्यात होईल. खूप आहे, मला खात्री आहे त्याची. पण मतदारांनी लोकशाही आपली बळकट करण्यासाठी जास्तीत जास्त मतदानासाठी आपण बाहेर यावं. मतदान केंद्रावर आपण सावली, पाणी, निवाऱ्याची जी काय सोय आहे ती आपण करत आहोत. मात्र स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण जेव्हा साजरा करतो त्यावेळी किमान 75% मतदान आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे आणि ज्या गावामध्ये 75%पेक्षा जास्त मतदान होईल त्या गावासाठी आपण जिल्हा प्रशासनामार्फत चांगलं आपण पारितोषिक किंवा त्यांना ट्रॉफी वगैरे देऊन सन्मानित देखील करणार आहोत.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.